डहाणू तालुक्यात बोर्डी येथे सुवर्ण महोत्सवी शारदोत्सव कार्यक्रम साजरा. भूमी असेही संतांची, बोल ऐकावे अमृताचे जन्मा यावे इथेची सार्थक होईल जन्माचे अशी पावनभूमी असणाऱ्या बोर्डी नगरीमध्ये आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा सुधार समिती बोर्डी आणि जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी व गुजराती यांच्या संयुक्त विद्यमाने सुवर्ण महोत्सवी शारदोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी माननीय विनोदजी भिवा निकोले, आमदार डहाणू विधानसभा मतदारसंघ, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय विजय महादेव म्हात्रे, अध्यक्ष आचार्य भिसे शिक्षण संस्था बोरीगाव, तसेच माननीय श्री श्याम लक्ष्मण दुबळा, सरपंच ग्रामपंचायत बोर्डी, तसेच माननीय सौमिल सतेज राऊत, उपसरपंच ग्रामपंचायत बोर्डी, तसेच सौ उर्मिलाताई श्रीपाद करमरकर, अध्यक्ष शाळा सुधार समिती बोर्डी, तसेच शाळा सुधार समिती सर्व सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवरात्र उत्सवानिमित्त जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी येथे सुवर्ण महोत्सवी शारदोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात देवीची प्रार्थना, आरती व देवीची उपासना करून करण्यात आली. तदनंतर मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सरस्वती स्तवन व स्वागतगीत सादर करून मान्यवरांची व श्रोत्यांची मन जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ उर्मिलाताई श्रीपाद करमरकर, अध्यक्ष शाळा सुधार समिती यांनी केले. तसेच कार्यक्रमांमध्ये शाळेसाठी अविरत काम करणारे तसेच मागील पन्नास वर्षापासून शारदोत्सव साजरे करणारे माजी शिक्षक यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी शाळेतील पदवीधर शिक्षिका सौ जागृती पाटील मॅडम यांच्या दैनंदिन परिपाठ या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमात माजी शिक्षक यांनी आपली मनोगते व जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री विनोदजी निकोले यांनी बोर्डीच्या पवनभूमीचे कौतुक केले व शैक्षणिक बाबींवर चर्चा व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विजय महादेव म्हात्रे, अध्यक्ष आचार्य भिसे शिक्षण संस्था बोरीगाव यांनी शारदोत्सवाचा इतिहास व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी मुख्याध्यापिका सौ स्मिता संदीप ठाकूर मॅडम, जिल्हा परिषद शाळा बोर्डी गुजराती शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीना शुक्ला मॅडम व शाळेतील शिक्षकवृंद, मदतनीस, विद्यार्थी यांनी मोलाची मेहनत घेतली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.
ज्यांचा या ठिकाणी आपण सन्मान केला, तसे या शाळेमध्ये बऱ्याचशा शिक्षिका होत्या, त्यांचा आपण सन्मान केला. आणि तुम्ही सर्व जे बसलेले आहात यांच्या सर्वांचं गुरुचं स्थान आहे आणि तुमच्यासमोर मी काय बोलावं हे मला काही सुचत नाही. परंतु या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्वप्रथम आज मी या या ठिकाणी जो मी उभा आहे हा सर्वांच्या आपल्या आशीर्वादाने मी या ठिकाणी आज उभा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये आपण सर्वांनी स्टेजवर बसलेले सर्वच मान्यवर आणि आपण समोर बसलेले सर्वच मान्यवरांनी आपलं अतिशय किमती ते वोट देऊन मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण पाठवलं, त्याबद्दल सर्वांचा पुन्हा मी या ठिकाणी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम पूर्ण व्हावा होईल तोपर्यंत मी थांबावं अशी म्हात्रे साहेबांनी मला विनंती केली होती, परंतु हात जोडून मी आपली माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण दोन दिवसापासून माझा हे कार्यक्रम कलाश्रीमध्ये चालू आहे आणि त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. अशा वेळेला या ठिकाणी एका मोठ्या दुकानाचं ओपनिंग आहे आणि तिथे काही लोक कधीपासून उभे राहिलेले आहेत, तर म्हणून मी म्हात्रे साहेबांना सांगितलं की थोडीशी मला जर जाण्याची एक परवानगी दिली तर बरं होईल. आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन म्हणाले की निकोले साहेब दोन शब्द बोलून जावे लागेल, नक्कीच ते बोलावे लागतील. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये शिक्षणाचं पण फार मोठं बाजारीकरण आपल्याला होताना दिसतंय. आपल्या समाजामध्ये अशी काही लोक जन्माला येतात की त्यांचं स्वतःचं हित बघण्यापेक्षा ते समाजाच्या हिताकडे जास्त लक्ष देतात आणि त्यातलेच एक या शाळेची ज्यांनी स्थापना केली असे महादेव म्हात्रे सर आज जरी ते आपल्यामध्ये नसले तरी जोपर्यंत या बोर्डी गावामध्ये, या शाळेमध्ये किंवा ह्या शाळेकडे बघितल्यानंतर त्यांची स्मृती नक्कीच आपल्याला सर्वांना होईल, ती होत राहील. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस अठराशे अठ्ठेचाळीस सावित्रीबाई फुले यांनी पुढाकार घेतला आणि त्यांना किती यातना सहन कराव्या लागल्या तरी सुद्धा त्यांनी एक जिद्द ठेवली की नाही, या समाजातली माझी भगिनी आहे ती शिक्षणामध्ये पुढे आली पाहिजे आणि त्यांनी स्वतःला झोकून दिलं. त्यांना नक्कीच महात्मा ज्योतिबा फुलेंची साथ होती. असं आपल्या त्या पालघर आणि ठाणे जिल्हा ग्रामीण भागामध्ये महादेव म्हात्रे सरांसारखे व्यक्ती पुढे येऊन त्यांनी या ठिकाणी शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली. आपण पाहिलं तर कोसबाड आणि ह्या ग्रामीण भागामध्ये अनुताई वाघ, ताराबाई मोडक, त्याचप्रमाणे तलासरी या भागामध्ये गोदावरी परुळेकर यांनी आदिवासी प्रगती मंडळाची स्थापना करून त्या ठिकाणी शिक्षणाची मुहूर्त रोवली. ग्रामीण भागामध्ये आदिवासी समाजामध्ये शिक्षणापासून कोसो दूर राहिलेले जे विद्यार्थी त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं. आणि आज आज आम्ही जे इथे उभे आहोत, आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहोत, आश्रम शाळेमध्ये शिकलेलो आहोत. म्हात्रे सरांशी आता चर्चा होत असताना म्हणाले की त्यावेळेस मुलांची संख्या खूप असायची, आज मुलांचा पट कमी होताना दिसतोय. आपले जे आई वडील आहेत किंवा आपले पॅरेंट्स आहेत यांची सुद्धा अशी एक मानसिकता झालेली आहे की आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये पाठवलं तर त्यांना चांगला स्कोप पुढे भविष्य त्यांचं फ्युचर आहे, अशा पद्धतीची मानसिकता तयार झालेली आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद शाळेपासून मुलं सुद्धा दुरावत आहेत. त्यांचे पॅरेंट्सच त्यांना इंग्रजीच्या शाळेमध्ये किंवा त्या माध्यमाच्या शाळेमध्ये ठेवतायत. एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी पण सरकारला विनंती आहे की हे जे शिक्षण तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये देता किंवा इतर ठिकाणी देता ते आमच्या जिल्हा परिषद शाळेत आणलं तर खूप समाजातला जो एक दुर्बल घटक आहे त्याच्या मुलांना सुद्धा त्या शिक्षणाची संधी मिळेल, अशा प्रकारची माझी सुद्धा एक संकल्पना आहे.